ner तालुक्यातील माणिकवाडा येथे लीज पट्टे देण्यासाठी तहसीलदारांना uddhav sena व खासदार संजय देशमुख यांच्या मार्गदर्शनात निवेदन देण्यात आले. माणिकवाडा येथे वीस ते पंचवीस वर्षापासून खाली जागेत घरे आहेत. या ठिकाणी रहिवास असून या जागेचे विद्युत देयकांचा भरणा देखील करीत आहेत. आम्हाला आमच्या हक्काचे घर व जागा आमच्या नावाने लीजपट्टे करून देण्यात यावे, यासाठी लागणारे जे काही प्रशासकीय नियमांचे शुल्क आकारण्यात येईल ते आम्ही कधीही कोणालाही आणि कोणत्याही वेळेस भरण्यासाठी तयार आहोत, असे निवेदन जुना भराडीपुरा या लोकांनी लेखी दिले. यावेळी shivsena तालुका प्रमुख नितीन माकोडे, विभाग प्रमुख ज्ञानेश्वरराव भांडे, सुभाष बगमारे, अनिल बिजवे, दिलीप माहुरे, सचिन चरडे, अर्चना माहुरे, महानंदा टोपे, वंदना मिसळे आदी शिवसैनिक उपस्थित होते.
ठाकरे या शिवसेनेच्या वतीने आणि संजूभाऊ देशमुख, खासदार संजूभाऊ देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली मी माणिकवाडा मौजा माणिकवाडा इथले जे लोक माझ्याकडे आले होते वीज पट्ट्याबद्दल, त्याबद्दल मी त्यांची तक्रार घेऊन तहसीलदाराकडे निवे निवेदन द्यायसाठी आम्ही सगळेजण इथे आ आलेलो आहोत.
यायच्या विरोधात निवेदन.
कारण की तीस ते पंचवीस वर्षापासून हे लोक तिथे गावठाण्या जागेवर राहत असून यांना अद्यापही लीज पट्टे मिळाले नाही आहे. त्यांना जे घरकुल, काही लोकांना घरकुल आलेले आहे, त्यांच्या नावानं लीज पट्टे नसल्याकारणाने त्यांना त्यांचा लाभ घेता येत नाही आहे. त्यामु त्यामुळे काही त्यातले प वीस प्लॉट जे रोड टच आहे ते रोड टचचे वीस प्लॉट विकले गेले आहे. पाच प्लॉटची मागच्या माजी तहसीलदारांनी हर्रास केले आहे आणि यांना एका म्हणजे एके वेळेस जो त्या प्लॉटचा भरणं आहे तो भरणं शक्य नाही आहे, कारण की परिस्थिती गरीब आहे. ज्यावेळेस कामाला जाईल त्यावेळेस ते जेव जेवणाची त्यांची सोय होते, त्या कारणाने ते एका वेळेस कसे लीजपट्टेची दंड फी भरणार आहे. त्या कारणाने त्यांना म्हणजे टप्प्याटप्प्याने जर करून दिली आणि तसं पाहतो म्हटलं तर आपल्या यांनी शासनाने ते तर त्यांना निशुल्कपणे द्यायला पाहिजे, कारण की हा नियमच आहे, राहायला घर आणि जेवायला अन्न असायला पाहिजे.
ठाकरे shivsena प्रमुख यांच्यामध्ये मी एक सामाजिक कार्यकर्ते म्हणून काम करते. मागं पंधरा वर्ष अगो वीस वर्ष अगोदर माणिकवाडा इथे आम्ही एक आंदोलन केलं होतं. लीज पट्टे तिथे नाथजोगी मातंग समाज हर समाजाचे लोक तिथे राहत होते, तर त्यांना लीज पट्टे मिळावं म्हणून आम्ही तिथे वारंवार आम्ही मोर्चे काढले आणि निवेदन दिलं.
हा.
काही दिवसाच्या नंतर लीज पट्टे तर मिळाले, पण सर्व लोकांना नाही मिळाले, काही लोकांना मिळाले.
बरोबर. ठीक आहे.
काही लोकांना मिळाले असल्यामुळं
आता करू.
काही लोक वंचित राहिले, मग त्यांना असे दिले देण्यात नाही आले का त्यांना एवढे तुम्हाला पैसे या प्लॅटचे भरावं लागते तर तुमच्या ना नावाने ते होईल तेव्हा तुम्हाला घरकुल मिळेल मिळेल. आजची परिस्थिती म्हणजे खूप गरीब परिस्थिती आहे. त्या गरीब परिस्थितीमध्ये ते एवढा पैसा ते जुडू शकत नाही. आजचा जमाना म्हणजे महागाई एवढी आहे, त्या महागाईमध्ये लेकरं जगवणं, घर बांधणं, या प्लॅटचे पैसे भरणं हे होऊ शकत नाही. याच्याकरिता आज आम्ही तहसील कार्यालयामध्ये येऊन आमचे शिवसेनेचे कार्यकर्ते दिलीप भाऊ मावरे आहे, भांडे भाऊ आहे, मानंदाताई आहे, आमच्या तालुका अध्यक्ष आहेत अर्चनाताई म्हावरे आहे, मी वंदनाताई मिसळे माझ्या आणि नितीन भाऊ माकोडे तालुका अध्यक्ष आणि अशोक भाऊ फुलझले आणि अनिल भाऊ आणि सुरेश भाऊ वाघमारे बगमारे आणि हे सर्व आमचे गोरगरीब झोपडपट्टीमध्ये त्या राहणारे, हे माणिकवाडा इथे राहणारे हे सर्व सदस्य आज आम्ही इथं येऊन तहसील कार्यालयामध्ये येऊन आम्ही इथे साहेबांना अर्ज दिला. साहेबांनी आम्हाला शब्द दिला का आम्ही याच्यावर नक्कीच चांगल्या याने आम्ही लक्ष देऊन आम्ही बा तुमचं हे काम करण्याचे प्रयत्न करू. इथं एवढंच बोलतो, इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
लोकनायक न्यूजकरिता प्रतिनिधी निलेश वंजारी, ner jilha yavatmal.
Loknayak news.